हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज फ्राय इडली. गॅसवर पॅन तापत ठेवूया. इडल्यांच्या प्रमाणानुसार तेल टाकून घेऊया. पाव चमचा मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आणि हा उभा चिरून घेतलेला कांदा. सर्व साहित्य साधारण उभ्या आकारामध्ये कापायचं. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा परतल्यानंतर त्यामध्ये हा उभा चिरून घेतलेला कोबी पण टाकून घेऊया. या निमित्ताने मुलं भाज्या पण खातात. त्यामध्ये चिमूटभर हिंग टाकून घेऊया आणि भाज्यांच्या प्रमाणानुसार मीठ टाकायचंय. इडलीमध्ये पण मीठ टाकलेलं असतं, त्यामुळे भाज्यांच्या प्रमाणानुसार मीठ टाकायचं. आणि कोबी परतले गेले तर त्यामध्ये ही शिमला मिरची पण टाकून घेऊया आणि टोमॅटो. अशा पद्धतीचं हे साहित्य आहे तर ते पण टाकून घेऊया. त्यामध्ये मी टाकून घेत आहे वाटाणा. गॅस थोडा मोठाच ठेवायचा आणि व्यवस्थित असे छान परतून घ्यायचे भाज्या सगळ्या. अशा प्रकारे हे सगळं साहित्य छान असं परतलं गेलंय. तर त्यामध्ये ह्या पाच ते सहा इडल्या होत्या, त्या अशा उभ्या पद्धतीने चिरून घेतलेल्या आहे आणि आता आपण त्या टाकून घेऊया. आणि व्यवस्थित मन आता कमी आचेवर छान अशा परतून घ्यायच्या, म्हणजे सगळं साहित्य एकत्र मिक्स होतं. अर्धा चमचा धने पावडर टाकून घेत आहे त्यामध्ये, पाव चमचा जिरे पावडर, एक चमचा चाट मसाला. अशा पद्धतीचं अशा पद्धतीचे हे मसाले वापरायचे आपल्याला. आणि आता चांगली इडली एकत्र करून घेऊया. त्यावर आपण थोडंसं लिंबू पिळायचे, जास्त नाही पिळायचं. थोडीशी साखर टाकून घ्यायची चार. आपली ही फ्राय इडली खाण्यासाठी तयार झाली आहे. आता गॅस बंद करूया. जर आवडत असेल तर वरून छान अशी कोथिंबीर पण टाकायची.
शिल्लक राहिलेल्या इडली पासून बनवा फ्राय इडली. अशा प्रकारची फ्राय इडली तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.